नमस्कार मंडळी, आपल्यामध्ये एक कॉमन प्रॉब्लेम आहे. म्हणजे आपण जिथे राहतो तिथे एक कॉमन प्रॉब्लेम असतेच म्हणजे असतेच. ती काय तर jelousy. आपल्या शेजारील लोक, भावकीतील लोक आपल्यावरती जेलस होतात. याच्या मागचे कारण काय असेल? तर आपण या प्रश्नाचे उत्तर तीन पॉइंट तीन पॉइंटनुसार घेऊयात. प- पहिला पॉइंट म्हणजे शेजारील लोक आपल्यावरती जेलस का होतात? समजा जर तुम्ही क्रिएटिव्ह असाल, क्रिएटिव्हिटी तुमच्यामध्ये असेल आणि तुमच्यामध्ये स्पेशालिटी काहीतरी असेल इतरांपेक्षा, तर हे एक कारण असणार आहे की शेजारील लोक तुमच्यावरती जेलस होतात. दुसरा पॉइंट म्हणजे जेलस म्हणजे काय? जर समजा जेलस तुम्ही पुढे जात आहात, तुम्हाला मागं खेचण्याचा प्रयत्न केला जात आहे, त्याला jelousy म्हणतात. आणि तिसरा पॉइंट म्हणजे जर समजा शेजारील लोक किंवा भावकीतील लोक तुमच्यावरती जेलस होत आहेत तर त्यांना इग्नोर करा. हा तुमचा प्रॉब्लेम नाही, हा त्यांचा प्रॉब्लेम आहे. याला या सर्वांना इग्नोर करून आपण पुढे चालत राहावं. आपले आपला जो रस्ता आहे आपण निवडलेला त्याच्यावरती टिकून राहा. एक ना एक दिवस आपण त्या सक्सेस मिळवणारच. आणि हेच जे लोक आज जेलस फील करतायत आपल्यामुळे, जे jealousy कर जेलस होत आहेत आपल्यामुळे, तर तेच लोक आपल्याला चिटकण्याचा प्रयत्न करतील काही दिवसांनी, जेव्हा तुम्ही सक्सेस व्हाल त्यावेळी.